राष्ट्रपतीच्या अभिभाषणात पंतप्रधान आवास योजनेच्या विस्ताराबाबत चर्चा झाली, परंतु मला या ठिकाणी खेदानं सांगावंसं वाटते की प्रधानमंत्री आवास योजनेची जी रक्कम आहे ती अजूनपर्यंत लोकांना वितरित झाली नाही आणि वेळेवर देखील नागरिकांना ती रक्कम मिळत नाही आहे. तसेच आवास योजनेच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर आपण पाहिलं की ग्रामीण भागात अत्यंत कमी असा निधी मिळतो आणि शहरी भागात जेव्हा की ट्रान्सपोर्टचा खर्च हा ग्रामीण भागात जास्त लावला जातो. राष्ट्रपतीच्या अभिभाषणादरम्यान आपण पाहिलं की गावातील गरिबासाठी भूमी हक्क देण्यासाठी स्वामित्व योजनेअंतर्गत संपत्ती कार्ड दिल्या गे संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, पण परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आजही माझ्या जिल्ह्यात तीन पिढ्यापासून शेती करत असलेल्या शेतकऱ्यांना शेत जमिनीचा ताबा अद्यापही मिळाला नाही, त्यांना कायमस्वरूपी पट्टे अजूनही मिळाले नाही आणि कायमस्वरूपी पट्टे न मिळाल्यामुळे स्वामित्व योजनेचा उपयोग तरी नागरिकांना कसा होईल याचा देखील विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. माननीय अध्यक्ष महोदय, राष्ट्रपती महोदयांनी सरकारचे लक्ष हे तरुणांच्या शिक्षण व रोजगाराकडे असल्याचे सांगितले, परंतु केंद्र सरकारचा दोन कोटी रोजगार देण्याचा दावा हा पूर्णपणे खोटा ठरलेला आहे. दोन हजार चौदा मध्ये इलेक्शन लढवत असताना भाजपाने सांगितलं की दोन करोड लोकांना आम्ही रोजगार देऊ, पण आपण पाहिलं की आजही केंद्र सरकारच्या रोजगार पोर्टलवर सर्वात जास्त रोजगाराची नोंदणी ही युवकांची झाली आहे, मात्र अजूनही कोणाला रोजगार त्या ठिकाणी मिळाला नाही. आणि मागील दहा वर्षाचा लेखाजोखा जर का आपण काढला तर सगळ्यात जास्त बेरोजगारीचा उच्चांक या दहा वर्षाच्या काळात शासनानं गाठलेला आपल्याला लक्षात या ठिकाणी येते. सरकारने अनेक ठिकाणी वंदे भारत, अमृत भारत आणि नमो भारत सारख्या ट्रेन विविध ठिकाणी सुरू केल्या, परंतु चंद्रपूर सारख्या आदिवासी जिल्ह्यातून अद्यापही पुणे मुंबई जाण्याकरिता जलद ट्रेन नसल्याने या कोरोनाच्या काळामध्ये बंद झालेल्या ट्रेनही आजही त्या ठिकाणी पूर्ववत सुरू झाल्या नाही. माझी आपल्याला विनंती आहे की कुठेतरी बंद झालेल्या ट्रेन ह्या परत त्या ठिकाणी चालू झाल्या पाहिजे. माननीय राष्ट्रपती महोदयांनी डिजिटल क्रांती संदर्भात सरकारची भूमिका मांडली, परंतु आज डिजिटलायझेशनमुळे आपण पाहिलं की सायबर जे गुन्हेगारी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. अनेक नागरिकांना सायबर गुन्हेगार हे गंडवताना आपल्याला दिसत आहे, कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावरती होत नाही. शासनाने या संदर्भात देखील व्यवस्था ठेवून त्याच्याकडे प्रभावीपणे अंमलबजावणी करणं हे अत्यंत आवश्यक आहे. माननीय अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याच्या पेन्शन विषय विविध योजना लागू केल्याच्या आश्वासन या ठिकाणी राष्ट्रपती महोदयांनी दिलं, पण मला या ठिकाणी सांगावंसं वाटते की महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यासाठी दोन हजार पाच पूर्वी लागू करण्यात येणारी जे जुने पेन्शनची योजना आहे ती अजूनपर्यंत त्यांना लागू केली नाही. महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांसाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी जुन्या पेन्शनवरती काहीतरी ठोस असा निर्णय केंद्र शासनानं घ्यावा अशी मी कळकळीची विनंती आपल्याला या ठिकाणी करत आहे. माननीय राष्ट्रपतीद्वारा नारी शक्ती वंदन नियमांचा दाखला दिला गेला, परंतु त्याच महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आपण पाहिलं असेल की आम्ही मी आमदार असताना देखील मागणी केली होती की महिलांसाठी शक्ती कायदा त्या ठिकाणी अंमलात आणला पाहिजे आणि त्या शक्ती कायद्याचा प्रस्ताव हा केंद्राकडे अनेक दिवसापासून प्रलंबित आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती कुठलाही निर्णय अजूनपर्यंत झाला नाही. आपण जर का खऱ्या अर्थानं महिलांना बरोबरीचा हक्क या ठिकाणी देत असेल तर कुठेतरी त्या कायद्यावरती देखील अंमलबजावणी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. प्रधानमंत्री याच्या नावाने आपण पाहिलं की पीक विमा योजना काढून शासनाने आपली पाठ या मागील काही वर्षात थोपटून घेतली आहे, पण त्या संदर्भात राष्ट्रपती महोदयांनी आपल्या भाषणात देखील त्याचा उल्लेख केला, पण परंतु अजूनपर्यंत पीक विम्याचे पैसे वर्षभरापासून शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही जमा झाले नाही. आणि कुठेतरी आपण पाहिलं की जगाचा पोशिंदा म्हणून शेतकरी जेव्हा काम करत आहे आणि काम करत असताना त्याच्या शेतमालाला हमी भाव म्हणजे एम एस पी अजूनपर्यंत मिळत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की जगाचा पोशिंदा हा शेतकरी जगला तर खऱ्या अर्थानं जग हे सुरळीत चालन, त्याच्यासाठी कुठेतरी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव देणं हे अत्यंत गरजेचं आहे. राष्ट्रपतीच्या अभिभाषणात विमानसेवा संदर्भात चर्चा झाली, परंतु माझ्या लोकसभा क्षेत्रातील मूर्ती विमानतळाचा प्रस्ताव अनेक दिवसापासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे. या संदर्भात सरकारने अजूनही आपली भूमिका ही स्पष्ट केलेली नाही. चंद्रपूर जिल्हा हा पूर्णपणे खनिज संपत्ती असलेला जिल्हा आहे, मोठ्या प्रमाणात स्टीलचं हब त्या ठिकाणी आहे आणि आपल्याला माहित आहे की माझ्या जिल्ह्याला लगत असलेला जो गडचिरोली जिल्हा आहे त्याला सुरजागडसारखा मोठा प्रकल्प या ठिकाणी आहे. कोळशाचा अनेक खाणी आमच्या जिल्ह्यात असताना तिथं विमानसेवा उपलब्ध करून देणं अत्यंत आवश्यक आहे. माननीय अध्यक्ष महोदय, राष्ट्रपती यांच्या भाषणात आपण पाहिलं की आत्मनिर्भर आणि आधुनिक शेती संदर्भात देखील अनेक उद्दिष्ट त्या ठिकाणी दाखवण्यात आले, पण प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण पाहिलं की महाराष्ट्रात अवकाळी पाऊस आला, पूर परिस्थिती आली, वारंवार शेतकऱ्यांवरती संकटावरती संकट ओढले, पण ना पीक विम्याचे पैसे भेटले ना कर्जमाफीचे पैसे भेटले. अशा वेळेस शेतकऱ्याच्या पाठीमागं पालकत्व स्वीकारून आपण खंबीरपणे शासन म्हणून राहणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्र शासनाने अमृत योजनेअंतर्गत नागरिकांना पाणी मिळवून देण्यासाठी करोडो रुपये खर्च केले, पण अमृत योजनेच्या बाबतीत आजही आपण पाहतो की जलजीवन मिशन असतील किंवा अमृत योजना असतील, या सगळ्या योजनेची परिस्थिती सारखीच आहे. आजही जलजीवनच्या नावाखाली आपण करोडो रुपयाचा खर्च त्या ठिकाणी केला, पण आज ग्रामीण भागात पाण्याची व्यवस्था कुठेही पोचली नाही आणि त्या आपल्या योजनेचा लाभ हा कुठल्याही नागरिकांना मिळाला नाही. मग जेव्हा आपण शासनाचा करोडो रुपये खर्च करून आपण निधी खर्च करून जेव्हा योजना राबवत आहोत तर त्याचा लाभ हा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणं हे अत्यंत गरजेचं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोलत असताना आवर्जून मी आपल्याला एक विषय बोलेल की मी पाच वर्ष आमदार म्हणून देखील महाराष्ट्राच्या विधानसभेत काम केलं आणि आता खासदार म्हणून या ठिकाणी आहे. आमदारांना आपण पाहिलं की पाच पाच कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळतो. जवळपास तीन लाख लोकांचं मत प्रतिनिधित्व आमदार त्या ठिकाणी करत असतो आणि आज या ठिकाणी खासदार म्हणून सहा विधानसभेचं नेतृत्व करत असताना आम्हाला अल्पसा असा पाच कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध होतो. माझी विनंती आहे की अनेक योजनांवरती आपण खर्च या ठिकाणी करतो, तसाच खासदार फंड हा कमीत कमी तीस ते चाळीस कोटी आपण करावा, जेणेकरून ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आम्ही या ठिकाणी करतो अशा वीस वीस लोकांना कुठंतरी विकास कामाच्या बाबतीत प्रामाणिक न्याय आम्हाला देता येईल. आज या ठिकाणी बोलत असताना राष्ट्रपतीने केलेल्या अभिभाषण हे केंद्र सरकारच्या पो-, पोकळ आश्वासनाची पाठराखण करणारे आहे, म्हणून मी माझे या ठिकाणी राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर पूर्णपणे विरोध दर्शवून माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.